नमोस्तस्यै नमोस्तस्यै नमो नमः. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणारविंदी साष्टांग दंडवत करतो आणि या कल्याणच्या ऐतिहासिक भूमीला नमस्कार करून या विचारपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना नमस्कार करतो आणि माझ्या समाज क्रांतीनं झपाटलेल्या व्यक्तिमत्वावर नितांत प्रेम करणाऱ्या माझ्या तमाम कल्याणकरांच्या चरणारविंदी साष्टांग दंडवत करतो. इथे आज खऱ्या अर्थानं कार्यकर्ता संवाद सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही आम्ही ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत हा संवाद एकमेकाचा एकमेकाशी आहे, हा संवाद विचारांचा विचारांशी आहे, हा संवाद चांगल्या विचारांसाठी, चांगल्या कर्तृत्वासाठी आपण सर्व एकत्र येऊन एका चांगल्या कार्याच्या प्रत्यक्षदर्शी होण्यासाठीचा हा प्रवास आहे. उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्यांना मी हात जोडून विनंती करेन की आपण सगळ्यांनी एकदा हात वरती करून टाळ्या वाजवूयात की साहेब आपण एका संवादासाठी आम्हाला उपस्थित बोलवलात. बघा, जिकडे कॅमेरा जातोय तिकडे जास्त टाळ्या वाजतायत. कार्यकर्त्यांचं एकत्र येणं, कार्यकर्त्यांच्या संवादानं एकमेकामध्ये एक संवाद सुरू होणं, संवादाची सुरुवात खऱ्या अर्थानं चांगल्या कामाच्या दिशेनं नेणारी आहे. जिजाऊ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला मला फक्त इतकंच सांगायचं आहे, कारण गेले अनेक दिवस तुम्ही सगळे काम ऐकत आहात. बघा, आपण कोणत्या माणसाला फॉलो करतो, कोणत्या माणसाचे अनुयायी होतो, त्यावरून आपलं अस्तित्व ठरत असतं. एकदा एका साधूंच्या कुटीमध्ये साधू आपली उपासना करत होते आणि त्यांचा महाराजांचा अनुयायी त्या ठिकाणी धावत धावत आला आणि साधूंना म्हणाला, साधू साधू पळा पळा, आपल्या जीवाला धोका आहे. साधू म्हणाले, काय झालं? म्हणाले, 100 वाघ आलेले आहेत, आपल्या जीवाला धोका आहे. साधू म्हणाले, बरं ठीक आहे, पण त्यांच्या पुढे कोण आहे? म्हणाला, त्यांच्या पुढे एक शेळी आहे. साधू म्हणाले, गप राहा, मग जीवाला धोका नाही. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, तिसरा दिवस उजाडला. तिसऱ्या दिवशी पुन्हा त्यांचा अनुयायी धावत आला. साधूंना म्हणाला, साधू साधू एक गोष्ट आणखी घडली. काय झालं? म्हणाले, 50-60 शेळ्या आल्यात. म्हणाले, ठीक आहे, पण त्यांच्या पुढे कोण आहे? म्हणाला, त्यांच्या पुढे वाघ आहे. साधू त्याचं ऐकायच्या अगोदर सगळा बोरी बिस्तर उचलून पळत सुटले. साधू पुढे अनुयायी मागे, साधू पुढे अनुयायी मागे. साधूंना विचारतात, झालं काय? साधू म्हणाले, अरे वेडा आहेस, ज्या वाघांचं नेतृत्व एक शेळी करते त्यांच्यामध्ये ताकद तर नसतेच, पण ज्या शेळ्यांचं नेतृत्व वाघ करतो त्यातली प्रत्येक शेळी ही वाघ असते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आतापर्यंत आपल्याला चांगल्या माणसाचा शोध होता. आतापर्यंत तुम्ही आम्ही प्रत्येक जण म्हणत होतो की राजकारणामध्ये एका चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. आतापर्यंत म्हणत होतो राजकारणामध्ये चांगल्या माणसानं पडावं, आणि तो शोध सन्माननीय थांबतो थांबतो तो निलेशजी सांबरे यांच्यापर्यंत तो शोध आता संपलेला आहे एका चांगल्या नेतृत्वाच्या रूपानं.
जी कामं एका लोकप्रतिनिधीने करणं अपेक्षित होतं, जी कामं एका नेत्यानं करणं अपेक्षित होतं, जी कामं सरकारनं करणं अपेक्षित होतं, इथे बसलेल्या प्रत्येक सामान्य माणसाच्या काळजातली गोष्ट बोलतोय. शिक्षण, आरोग्य, नोकरी या समस्या मागच्या 75 वर्ष आपल्या डोक्यावरती थया थया नाचतायत, पण ती समस्या मात्र सुटायचं नाव घेत नाही. मागच्या 2008 पासून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेची स्थापना झाली आणि या संस्थेच्या माध्यमातून तळागाळातल्या पोराबाळांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती समाधानाची लकीर यायला निर्माण झाली. याचं कारण आहे सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब. आणि म्हणूनच की काय आमच्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता आपल्या आईशी बोलताना सांगतो, आई आतापर्यंत तू म्हणत होतीस राजकारणामध्ये जाऊ नको, पण आज त्यांचेच आई वडील सांगतात, पोरा राजकारण गेलं चुलीत, जो माणूस समाजाच्या कल्याणाचं काम करतोय त्यांच्या पाठीमागे जर उभा राहिला नाही तर मी तुझ्या पाठीमागे उभा राहणार नाही, हे आईबाप आज आमच्या मुलांना सांगतायत. ही गोष्ट आम्हाला समजून घ्यावी लागेल. 45 अभ्यासिकांच्या माध्यमातून मुलांचं उत्थान करणं असेल, 31 पोलीस अकॅडमींच्या माध्यमातून आमच्या गोरगरीब घरातला मुलगा पोलीस होणं असेल, इतकंच कशाला आमच्या महिलांच्या सक्षमीकरणाच्या माध्यमातून गोरगरीब कुटुंबांना आर्थिक हातभार लागावा यासाठी महिलांचा भाऊ म्हणून उभं राहणं असेल. मला निलेशजी सांबरे साहेबांच्या व्यक्तिमत्वामध्ये कधी एक आदर्श पालक म्हणून दिसतो, कधी एक लहान मुलगा म्हणून दिसतो, कधी एक भाऊ म्हणून दिसतो, कधी आमचा पैसा वाचून एखादा मुलगा शिक्षणापासून वंचित राहतो तेव्हा त्याच मुलाच्या पाठीमागे उभा राहणारे शिक्षण महर्षी निलेशजी सांबरे मला दिसतात. कधी पैसा वाचून अंथरुणाला खिळलेली आमची म्हातारी जेव्हा मरणासन्न अवस्थेत पडते तेव्हा त्याच आजीला मदत करणारा आदर्श नातू मला सांबरे साहेबांच्या रूपामध्ये दिसतात. इतकंच कशाला आमची एक अबला स्त्री जेव्हा पैशांसाठी वन वन कामासाठी पळत असते, धावत असते, त्याच स्त्रीला तिच्या घरामध्ये उत्पन्न निर्माण करण्याचं साधन प्रदान करणारा एक आदर्श पालक, आदर्श भाऊ मला सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांच्या रूपामध्ये दिसतो. इथे बसलेल्या प्रत्येक माणसाच्या घरामध्ये आज सांबरे साहेबांचं काम पोहोचलं. याचं कारण आहे की जी माणसं निस्वार्थपणे समाजाची सेवा करत असतात त्या माणसांचं काम आज ना उद्या पोहोचत असतं, ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. जिजाऊंच्या विचारानं उभी राहिलेली संघटना, असं म्हणतात की जिजाऊनं बाळ शिवबा राजाला अर्जुनाची एकाग्रता, एकलव्याची गुरुभक्ती, श्रावण बाळाची मातृभक्ती, भगीरथाचा प्रयत्न आणि कर्णाचं दातृत्व प्रदान केलं. ते सगळेच्या सगळे गुण जर मला आत्ताच्या या 21व्या शतकामध्ये कोणाकडे दिसत असतील तर ते सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांमध्ये दिसतात.
कारण ज्या काळामध्ये आमच्या स्वतःच्या उत्पन्नातला एक रुपया सुद्धा कोणाला देताना आम्हाला दोन वेळा विचार करावा लागतो, त्या काळामध्ये स्वतःच्या उत्पन्नाचा 80% भाग हा समाजासाठी खर्च करणारा समाजसेवक आम्ही समजून घेतला पाहिजे. जिथे जन्मलो मी, जिथे वाढलो मी, त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो मी, हा विचार ज्या माणसानं तुम्हा आम्हाला दिला त्या व्यक्तिमत्वाच्या विचारांवर आपण चालतो आहोत, त्या व्यक्तिमत्वाच्या सोबत आपण उभे राहतो आहोत. मला कल्पना आहे या व्यासपीठावर दिग्गजांची मांदियाळी आहे, त्या दिग्गजांच्या समोर मी फार काही बोलणं उचित ठरणार नाही. फक्त जाता जाता इथे बसलेल्या माझ्या आईला, माझ्या भावाला, माझ्या काकांना फक्त एकच सांगेन की येणाऱ्या या 20 मेला आपल्या सगळ्यांना विचार करायचा आहे की आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी काम करायचं आहे, आपल्या मुलांच्या उज्ज्वल आरोग्यासाठी काम करायचं आहे, आपल्या स्वतःच्या आर्थिक सुबत्तेसाठी काम करायचं आहे की मागची 75 वर्ष ज्या हातानं आपण ज्यांना कोणाला मतदान केलं तेच हात मागची 5 वर्ष 75 वर्ष आपण मारत बसलो की कोणाला निवडून दिलं आणि कोणाचं काम केलं. आता एवढंच लक्षात ठेवायचं आहे की चांगल्या माणसाच्या उभं राहणाऱ्यांच्या काळामध्ये आणि येणाऱ्या येत्या काळामध्ये जेव्हा भिवंडी लोकसभा 2024चा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा या संपूर्ण कार्यकाळामध्ये एका चांगल्या माणसाला निवडून देणाऱ्या माणसांच्या यादीमध्ये तुम्हा प्रत्येकाचं नाव असेल, तुम्हा प्रत्येकाचं नाव असेल, तुम्हा प्रत्येकाचं नाव असेल. या ठिकाणी सन्माननीय ॲडव्होकेट ठाकरे साहेबांनी तुम्हा सर्वांच्या समोर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. इथे आलेला प्रत्येक कार्यकर्ता हा माझा भाऊ आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांसाठी फक्त दोन शब्द. आज इथल्या कार्यकर्ता संवाद सभेला तुम्हा सर्वांच्या उपस्थितीने या पायरीला चंदनाचा गंध आला, तुम्हा सर्वांच्या उपस्थितीने या पायरीला चंदनाचा गंध आला, तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीने या कार्यकर्ता संवाद सभेला रंग आला, रंग आला, रंग आला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.